नमस्कार मंडळी, पावसाळ्यामध्ये हमखास केली जाणारी आज एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यासाठी मी मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून याची छान आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपलं हिरवं वाटण तयार आहे. परातीमध्ये मी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. या रेसिपीसाठी तुम्ही मिक्स पिठांचाही वापर करू शकता. पीठ छान चाळून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपण जे आधी हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्हाला तिखट कितपत प्रमाणात आवडतं त्या प्रमाणात हे वाटण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. ही रेसिपी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आमच्या घरी ही रेसिपी ज्या पद्धतीने करतात ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता आपला घट्टसर गोळा मळून तयार आहे. आता आपल्याला या पिठातून छोटे गोळे घेऊन त्यापासून shengole किंवा पेडणुळे तयार करायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे आकार करू शकता. वेगवेगळ्या आकाराचे हे shengole किंवा पेडणुळे करून आपल्याला चाळणीमध्ये तेलाचा हात लावून पसरवून ठेवायचे आहेत. हे सर्व पेडणुळे किंवा shengole करून तयार झालेले आहेत. आता मी यांना उकडायला ठेवत आहे. पावसाळ्यामध्ये हमखास आमच्या घरी हा पदार्थ केला जातो. साधारणतः 10 मिनिटांमध्ये हे उकडून तयार होतात. हे असेच गरमागरम खायला आपल्याला द्यायचे आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, चवीला खूप अप्रतिम लागते आणि आवडली तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.